मोखाडा पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, मोठा दारूसाठा जप्त केला, गुन्हा दाखल. मोखाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अंदाजे दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे वीस रुपयाचा दारूसाठा जप्त केला असून तत्काळ संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. सफेद रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा या गाडीत बेकायदेशीररित्या आरोपी दादरा नगर हवेली, दमन व दीव या संघराज्य क्षेत्रातील जवळपास दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे वीस रुपयाचा दारूसाठा नाशिकच्या दिशेने वाहून नेत होता. पोलीस प्रशासकीय अधिकारी प्रेमनाथ ढोले यांना ही माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून आरोपीला अटक करत सदर दारूसाठा जप्त केला आहे. यात जवळपास छत्तीस हजार सातशे वीस रुपये किमतीची Royal Challenge Finest Premium Whisky, सत्तावीस हजार रुपये किमतीची टुबर्ग स्ट्रॉंग प्रीमियम बियर, सोळा हजार तीनशे वीस किमतीची Imperial Blue Hand Picked Grain Whisky, अडीच हजार चारशे रुपये किमतीची Magic Moment Remix Orange Flavour Vodka, एकोणीस हजार दोनशे रुपये किमतीची McDowell Number One Original Reserve Whisky, साठ हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची रॉयल स्टॅग क्लासिक व्हिस्की, त्रेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीची Royal Stag Barrel Select Whisky जप्त केली आहे. मोठ्या शिताफीने आरोपीस पकडून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असून तपासी अधिकारी म्हणून प्रेमनाथ ढोले पुढील तपास करत आहेत. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरांवरून कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.